नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता, ही मी साबुदाण्याच्या पापड बनवले आहेत. कसे वाटत आहेत तुम्हाला? असे करून करून मस्त असा आवाज येत आहे. छान असे तळले गेलेले आहेत किंवा वाळवले पण गेलेले आहेत. इथं मी छान असं गरम पाणी केलेलं आहे. साबुदाणा जर एक वाटी असेल तर तुम्हाला 4 वाटी पाणी घेऊन उकळत ठेवायचं आहे. त्यानंतर मिरची, मीठ असं छान टेचून घेतलेला आहे. बटाटा खिसून घेतलेला आहे. साबुदाण्याच्या पाण्यात टाकल्यानंतर एक छान अशी उकळी काढल्यावर मी त्यामध्ये बटाट्याचा खीस घातलेला आहे. चवीनुसार तुम्ही आधी मीठ मिरची टेचताना मीठ वापरले आहे, त्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही, चवीनुसारच मीठ वापरायचं आहे. छान उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही उन्हाळ कामाला सुरुवात केली आहे का? तुमची काय काय तयारी झालेली? मी पहिलाच हा माझा उन्हाळ कामाची सुरुवात आहे आणि पहिलाच मी पदार्थ उपवासाचे पापड बनवलेले आहेत. अजून बनवायचे आहे, पण मुलाची परीक्षा आहे त्यामुळे नाही बनवू शकत आहे. वेळ कमी आहे, दिवसभर मुलाचा अभ्यास घेणं ह्यातच जाणार आहे माझा वेळ. त्यामुळे कसे वाटतात हे मी छान असे उन्हात वाळत घातलेले आहेत पापड. तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला आधीही सांगितले, मी छान असे प्रत्येकाची नावं मेन्शन करते. कसा वाटतो आहे माझा व्हिडिओ किंवा कसे तुम्हाला आवडतात का हे साबुदाणा उपवासाचे पापड किंवा आणखीन कुठले व्हिडिओ माझे आवडतात का? तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा. नवीन असाल तर प्लीज प्लीज मला लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला बटनही दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि काय आहे ना, थोडंसं आता म्हटलं एक डेमो तुम्हाला दाखवावा म्हणून मी छान असं तळून पण दाखवत आहे तुम्हाला की किती छान असे मस्तपैकी पापड हा फुललेला आहे. खूप चवीला सुद्धा सुंदर लागत आहे. प्लीज प्लीज तुम्ही यूट्यूब चॅनलला नवीन असाल माझ्या तर प्लीज शीतल व चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला फ्रीमध्ये आहे. आणि कसा वाटतो व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.